मस्त असा भरपूर स्टफिंग असणारा व्हेज पराठा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. मुलांच्या टिफिनसाठी काय द्यायचं म्हणजे ते सगळा टिफिन संपवून घरी आणतील ही प्रत्येक आईलाच लागलेली चिंता असते. मुलांसाठीच नव्हे तर आपल्या घरातल्यांसाठी सुद्धा काहीतरी वेगळं बनवायचं असतं, तर हा मस्त असा ऑप्शन आहे. याच्यासाठी काय करायचं, आपल्या घरामध्ये जितक्या भाज्या अवेलेबल असतील किंवा ज्या ज्या भाज्या आपल्याला आवडतात त्या छान बारीक चिरून घ्यायच्या, किसून घेतल्या तरी चालतील, त्या छान वाफवून घ्यायच्या. मी इथे बारीक चिरून घेतल्यात कारण की तो एक क्रंच जो असतो दाताखाली येतो तो मस्त वाटतो. त्याच्यात आपल्याला आवडतात ते सग ते मसाले वापरायचे. मी इथे पावभाजीचा मसाला वापरून हे भाजीचं सारण बनवलेलं आहे. त्यानंतर पोळीचा उंडा घ्यायचा. मी कणिक भिजवताना त्याच्यामध्ये कसुरी मेथी, ओवा, मीठ असं घालून ही कणिक मळून घेतलेली आहे. पूर्ण रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. चॅनलला व्हिजिट करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र नक्की करा.